nashik lok sabha मतदारसंघ, महाराष्ट्रातली अशी जागा जिथून उमेदवार म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदींचं नावही चर्चेत आलं. पुढं मोदींचं नाव मागं पडलं असलं तरी महायुतीचा इथला उमेदवार अजून तरी फिक्स झालेला नाही. फक्त उमेदवारच नाही, तर महायुतीत ही जागा नेमकी कुणाकडे जाणार यावरही शिक्कामोर्तब झालेलं नाही. पण नाशिकची लोकसभा बातम्यांमध्ये हायलाईट झाली ती मंत्री छगन भुजबळ यांच्या एका विधानामुळे. उमेदवारीसाठी माझी मागणी किंवा आग्रह नव्हता, दिल्लीत बैठकीत माझ्या नावाची अचानक चर्चा सुरू झाली. देवेंद्र फडणवीसांनी मला सांगितलं की तुम्हालाच उभं राहावं लागेल, जो निर्णय वरिष्ठ देतील तो मला मान्य आहे, असं विधान भुजबळांनी केलं आणि भुजबळ नाशिकमधून निवडणूक लढवतील या चर्चांना बळ मिळालं. पण भुजबळांच्या उमेदवारीच्या शक्यता वाढल्या तसे दोन प्रश्न चर्चेत आले. पहिला प्रश्न, नाशिक भुजबळांसाठी किती सेफ? आणि दुसरा प्रश्न, भुजबळ अजित पवारांसाठी किती सेफ? हे दोन्ही प्रश्न का उभे राहत आहेत पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. आधी बोलूयात पहिल्या प्रश्नाबद्दल, भुजबळांसाठी नाशिक किती सेफ? तर नाशिकमधली सध्याची परिस्थिती दोन बातम्यांमधून उभी राहते. नाशिकमध्ये शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांचा प्रचार सुरू आणि नाशिकमध्ये छगन भुजबळ यांच्या विरोधात बॅनरबाजी, मराठा समाजाकडून भुजबळांना गावबंदी करण्याचं आवाहन. थोडक्यात उमेदवारी जाहीर होण्याआधीच भुजबळांसमोर दोन मोठी आव्हानं उभी राहिली आहेत. यातल्या पहिल्या गोष्टीबद्दल बोलायचं झालं तर शिवसेना शिंदे गटाप्रमाणेच भाजपनेही नाशिकच्या जागेवर दावा केला आहे. नाशिकच्या धार्मिक महत्वामुळे आणि मतदारसंघात 3 आमदार असल्यामुळे ही जागा आपल्याला मिळावी म्हणून भाजप कार्यकर्त्यांनी अन्नत्याग आंदोलन केलं होतं. महायुतीत सामील होण्याची शक्यता असलेल्या मनसेचीही इथं ताकद आहे, त्यामुळे त्यांनीही नाशिकच्या जागेची मागणी केली असल्याची चर्चा आहे. पण या जागेसाठी मोठा तिढा आहे तो शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्यात. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नाशिक लोकसभेत 2 आमदार आहेत, सिन्नरचे माणिकराव कोकाटे आणि देवळालीच्या सरोज अहिरे. इगतपुरीचे काँग्रेस आमदार हिरामण खोसकर हे सुद्धा भुजबळांच्या जवळचे समजले जातात. तर भाजपचे नाशिक लोकसभेत 3 आमदार आहेत. पूर्ण नाशिक जिल्ह्याचं बोलायचं झालं तर सोबतच्या दिंडोरी लोकसभेत अजित पवार गटाचे 4 आमदार आहेत. इथल्याच येवल्यामधून स्वतः छगन भुजबळ आमदार आहेत. त्यामुळे संपूर्ण नाशिक जिल्ह्यातली ग्राउंडवरची ताकद शिंदे गट 1 आमदार आणि अजित पवार गट 6 आमदार अशी आहे. पण तरीही नाशिकच्या जागेवर शिंदे गटाचा क्लेम पक्का आहे, कारण शिंदेसोबत असलेले हेमंत गोडसे हे मागच्या 2 टर्मपासून इथले खासदार आहेत. गोडसेंनी 2014ला स्वतः छगन भुजबळ यांना तर 2019ला त्यांचे पुतणे समीर भुजबळ यांना हरवलं होतं. 2014ला गोडसेंचं लीड 1,87,000 इतकं होतं, जे 2019ला 2,92,000 मतांवर पोहोचलं. 2009ला समीर भुजबळांनी गोडसेंचा पराभव केला होता.
तो फक्त 22,000. साहजिकच इथं हेमंत गोडसे वैयक्तिक ताकद, एकगठ्ठा मतदान आणि पक्षाचं केडर या गोष्टींमुळे प्लसमध्ये जातात. म्हणूनच गोडसे स्वतःच्या उमेदवारीसाठी आग्रही आहेत आणि त्यांना डावलून उमेदवारी भुजबळांना देण्यात आली तर गोडसेंच्या नाराजीचा फटका बसू शकतो. ते अपक्ष म्हणूनही उभे राहू शकतात अशी चर्चा आहे. त्यात उमेदवारीची मागणी असल्यानं भाजपही किती एक दिलानं काम करणार हा प्रश्नही उपस्थित होतो. या गोष्टीला टॅकल करण्यासाठी भुजबळांची भिस्त असेल ती आपल्या वैयक्तिक ताकदीवर. नाशिक हा भुजबळांचा बालेकिल्ला समजला जातो. राष्ट्रवादीच्या नेत्यांची एक फळी इथं भुजबळांनीच उभी केली असं सांगण्यात येतं. भुजबळांचा येवला मतदारसंघ हा दिंडोरी लोकसभेत येत असला तरी नाशिकमध्ये भुजबळ आपली ताकद राखून आहेत. शैक्षणिक संस्था, औद्योगिक क्षेत्र यावर भुजबळांचा चांगला होल्ड आहे. नाशिक लोकसभेतून भुजबळांचे पुतणे समीर भुजबळ यांनी 2009ला 2,28,000 मतं घेत विजय मिळवला होता. तर 2014ला मोदी लाट असताना भाजप शिवसेना एकत्र असताना भुजबळांनी दुसऱ्या क्रमांकाची 3,07,000 मतं घेतली होती. 2019ला समीर भुजबळांना 2,71,000 मतांवर समाधान मानावं लागलं. थोडक्यात भुजबळांचं इथं 2.5 ते 3 लाख मतांचं पॉकेट असल्याचं सांगितलं जातं. पण निवडणुकीत भुजबळ किती सेफ आहेत हे ठरेल त्यांना या पॉकेटमध्ये बेरीज कशी करता येईल यावर आणि त्यांना महायुतीतून कसा पाठिंबा मिळेल यावर. नाशिक लोकसभेत माळी समाजाची जवळपास 1,32,000 तर कुणबी समाजाची मतं 2 लाखाच्या जवळपास आहेत असं सांगितलं जातं. भुजबळांनी आरक्षणाबद्दल घेतलेल्या भूमिकेमुळे ही जवळपास 2.5 लाख मतं एक गठ्ठा भुजबळांच्या मागं उभी राहू शकतात. त्यात माधव पॅटर्न वर्क झाला तर भुजबळ नाशिकमध्ये धनगर आणि वंजारी समाजाच्या आणखी 2 लाख मतांना साथ घालू शकतात. यामुळं भुजबळांचं पारडं काहीसं जड होत असलं तरी त्यांच्यासमोरची मुख्य अडचण असेल ती मराठा मतांची. नाशिकमध्ये मराठा मतदारांची संख्या अंदाजे 3.5 लाखांपेक्षा जास्त असल्याचं सांगण्यात येतं. त्यातही मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण नको अशी भूमिका छगन भुजबळ यांनी घेतल्यानंतर त्यांना सगळ्यात जास्त विरोध हा बालेकिल्ला असलेल्या नाशिकमधूनच झाला होता. त्यामुळं इथं मराठा मतदार हा भुजबळांच्या विरोधात एकत्र येऊ शकतो. त्या आशयाचे फ्लेक्स लागल्याच्या, मराठा समाजाच्या बैठकाही नाशिकमध्ये होत असल्याच्या सध्याच्या बातम्या आहेत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे ठाकरे गटानं राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी देत आधीच मराठा कार्ड खेळला आहे. नाशिकमध्ये सिन्नर मतदारसंघ मराठा बहुल म्हणून ओळखला जातो. सिन्नरचे आमदार आहेत अजित पवार गटात असलेले माणिकराव कोकाटे. पण ठाकरे गटाचे उमेदवार राजाभाऊ वाजे हे सिन्नरचे माजी आमदार आहेत. त्यामुळं इथून त्यांना मोठ्या प्रमाणावर पाठिंबा मिळू शकतो. सोबतच इथले विद्यमान आमदार माणिकराव कोकाटे अजित पवार गटात असले तरी त्यांचा आणि भुजबळांचा जुना संघर्ष असल्याचं सांगितलं जातं. त्यामुळं भुजबळांना सिन्नरमधून मोठ्या फरकानं मायनसमध्ये जावं लागू शकतं. नाशिक पश्चिममध्ये हेमंत गोडसे तगडी ताकद राखून असल्यानं त्यांची भूमिका महत्त्वाची ठरेल. नाशिक मध्यमधूनही भाजपचा पाठिंबा की फॅक्टर आहे. अशावेळी भुजबळांच्या अडचणीत वाढ होताना दिसू शकते. त्यामुळं नाशिक मतदारसंघ भुजबळांसाठी पूर्ण सेफ आहे असं म्हणता येत नाही. ठाकरे गटाकडून उमेदवारीची संधी हुकलेले विजय करंजकर बंडखोरी करतील अशा चर्चा असल्या तरी नाराज शिवसैनिक भुजबळांना मदत करण्याची शक्यता अत्यंत कमी आहे. नाशिकमध्ये लोकप्रिय असलेले शांतिगिरी महाराजही अपक्ष उमेदवार म्हणून तयारी करत असल्याच्या चर्चा आहेत. त्यामुळं जर करंजकर आणि मराठा समाजातून येणारे शांतिगिरी महाराज उभे राहिले तर राजाभाऊ वाजेंना मिळणाऱ्या मराठा मतांमध्ये मतविभाजन होण्याची शक्यता वाढते. आतापर्यंत दोन मराठा उमेदवार उभे राहिले तर भुजबळांची सरशी होते असं नाशिकमधलं चित्र दिसून आले. त्यामुळं यावेळीही मतविभाजन झालं तर छगन भुजबळ नाशिकची लढाई काठावर आणू शकतात असं मत व्यक्त केलं जातंय. अशावेळी महायुतीतला समतोल आणि एक असणं भुजबळांसाठी महत्त्वाचं आहे. आता बघूयात स्टोरीच्या सुरुवातीला उपस्थित झालेला दुसरा प्रश्न, भुजबळ अजित पवारांसाठी किती सेफ? महायुतीत परभणीची जागा अजित पवार गटाला मिळाली, पण इथून राष्ट्रवादीचा उमेदवार उभा न करता त्यांच्या कोट्यातून ही जागा रासपच्या महादेव जानकर यांना देण्यात आली. स्वतः सुनील तटकरे यांनी शनिवारी जानकरांची उमेदवारी जाहीर केली. तर दुसऱ्या बाजूला नाशिकची जागा अजित पवार गटाकडे गेली तर इथून छगन भुजबळ उमेदवार असतील हेही जवळपास नक्की समजलं जातंय. मराठा आरक्षणाच्या आंदोलनावेळी महादेव जानकर आणि छगन भुजबळ या दोघांनी मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण नको अशी भूमिका घेतली होती. या दोघांनी ही भूमिका मेळाव्यांमधून प्रखरपणे मांडली. त्यामुळे जानकरांना परभणीतून आणि भुजबळांना नाशिकमधून उमेदवारी दिली तर अजित पवारांना मराठा मतं दुरावण्याचा फटका बसणार का असा प्रश्न विचारला जातोय. यातही विशेषतः भुजबळांना उमेदवारी दिली तर याचा इम्पॅक्ट अजित पवार गटाला प्रतिष्ठेच्या जागांवर होऊ शकतो अशी शक्यताही वर्तवली जाते. अजित पवारांनी पहिली उमेदवारी रायगडमधून सुनील तटकरे यांची जाहीर केली होती. रायगडमध्ये कुणबी मतदार मोठ्या प्रमाणावर आहेत, जे ओबीसी प्रवर्गात येतात. अशावेळी भुजबळांना उमेदवारी देण्याचा रायगडमध्ये पॉझिटिव्ह इम्पॅक्ट पडू शकतो. पण भुजबळांच्या उमेदवारीमुळे शिरूर आणि बारामतीमधली समीकरणं बदलू शकतात. आता या दोन्ही मतदारसंघात ओबीसी विरुद्ध मराठा असं ध्रुवीकरण नसलं तरी काही पॉकेट्समध्ये परिणाम दिसून येऊ शकतो. शिरूरबद्दल बोलायचं झालं तर अजित पवार गटाचे शिवाजीराव आढळराव पाटील आणि शरद पवार गटाचे अमोल कोल्हे असा इथला सामना आहे. मागच्या निवडणुकीतही अशीच लढाई झाली होती, ज्यात प्रचारावेळी आढळरावांनी जातीचा उल्लेख केल्यामुळं मतांचं ध्रुवीकरण झालं आणि त्याचा फटका आढळरावांना बसला असं बोललं जातं. अमोल कोल्हे ओबीसी समाजातून आणि आढळराव पाटील मराठा समाजातून येत असल्यानं जातीचं एक गठ्ठा मतदान हा विषय महत्त्वाचा असतो. पण जोवर जातीचा मुद्दा चर्चेत येत नाही तोवर इथं जातीवरून मतांचं ध्रुवीकरण होत नाही. पण भुजबळांना नाशिकमध्ये उमेदवारी दिल्यानं मराठा मतदार दुरावला तर त्याचा फटका आढळरावांना बसण्याची शक्यता निर्माण होते. त्यात अशावेळी ओबीसी मतही अमोल कोल्हेंच्या मागं एकत्र येऊ शकतात. हेच बारामतीबद्दल बोलायचं झालं तर इथला सामना हा मराठा विरुद्ध मराठा आणि पवार विरुद्ध पवार असा आहे.
बारामतीमध्ये इंदापूर आणि बारामतीचा काही भाग हा धनगर बहुल समजला जातो. इथं ओबीसी मराठा असं ध्रुवीकरण फार होत नाही असं सांगण्यात येतं. पण भुजबळांनी आपल्या ओबीसी एल्गार मेळाव्यामधली एक सभा इंदापूरमध्ये म्हणजेच बारामती लोकसभेत घेतली होती. त्यामुळं सगळ्या बारामतीत जातीचा मुद्दा चर्चेत आला होता. भुजबळांच्या उमेदवारीमुळं बारामतीत इम्पॅक्ट होऊ शकतो का हे समजून घेताना दोन मुद्दे लक्षात घ्यावे लागतील. भुजबळांनी मराठा आरक्षणाबद्दल घेतलेली भूमिका, अजित पवारांनी भुजबळांना न केलेला विरोध आणि एकंदरीतच भूमिका न घेणं या गोष्टी एका बाजूला आहेत आणि दुसऱ्या बाजूला मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणाऱ्या मनोज जरांगेंना शरद पवारांचाच पाठिंबा आहे अशा आरोपांमुळे मराठा समाजात कुठेतरी शरद पवारांबद्दल सॉफ्ट कॉर्नर आहे. हे दोन्ही मुद्दे भुजबळांना उमेदवारी मिळाली तर बदलणाऱ्या समीकरणांमुळे आणि मुद्द्यांमुळे बारामतीत महत्त्वाचे ठरू शकतात. त्यामुळं भुजबळांना उमेदवारी दिल्याचा रोष मराठा समाजामध्ये दिसून आला. जातीच्या मुद्द्यावरून मतांचं ध्रुवीकरण झालंच तर अजित पवारांसाठी प्रतिष्ठेच्या असणाऱ्या बारामती आणि शिरूर या जागांवर काही प्रमाणात अडचणी वाढण्याची शक्यता निर्माण होऊ शकते. तुम्हाला काय वाटतं, भुजबळांच्या उमेदवारीचा नाशिक आणि इतर मतदारसंघांमध्ये कसा इफेक्ट पडू शकतो? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.